ज्यांनी संभाजी महाराजांना अग्नी दिला त्यांच्यासोबत औरंग्याने काय केले? ज्यावेळी औरंग्याने गोविंदाला पकडले त्यावेळी त्याचा औरंग्याच्या मनात भयंकर राग होता. त्याला वाटत होतं की यापुढे संभाजीला मानणारे पैदा होऊच नयेत, म्हणून औरंग्या भयंकर चिडूनच बोलला गोविंदावर. कारण त्याला वाटत होते की जो मराठ्यांचा राजा होता त्या मराठ्यांच्या राजावर कोणीही अंत्यसंस्कार करू नये, तर ते मांस गिधाडांनी खावे. पण तसे काही घडले नव्हते. आज गोविंदाने असे काही कृत्य केले होते की ज्यामुळे औरंग्याची मान खाली गेली होती. कालचा औरंग्याचा हुकूम धुळीस मिळाला होता, ती दवंडीही धुळीस मिळाली होती. त्यातच एवढे मोठे साम्राज्य आणि एवढी अफाट सैन्यसेना सर्व त्याला हास्यास्पद वाटत होती. तो दुखावला गेला होता. ज्याप्रमाणे औरंग्याने गोविंदला कैद केलं त्याचप्रमाणे औरंग्याने जनाबाई आणि राधाईसह अनेक लोकांना कैद केले होते. डाल दो इसे काले घने अंधेरे में, इन्हें ऐसे तड़पाना कि ये खुद अपने मौत को याद करे, मगर मेरे आदेश के बिना इसे पानी तक नहीं देना. यह बात याद रहे, जो गुस्ताख इसे पानी देगा उसे भयानक मौत मिलेगी, याद रहे. गोविंदा विचार करीत होता संभाजी महाराजांचा.
गोविंदा विचार करत होता संभाजी महाराजांचा.
संभाजी महाराज या कालकोठडीत कसे राहिले असतील?
संभाजी महाराज या कालकोठडीत कसे राहिले असतील?
आपल्यालाच एवढा त्रास होत आहे, कदाचित असाच त्रास माझ्या अन्नदात्यालाही झेलावा लागला असेल. हा औरंग्या म्हणजे जल्लाद माणूस की ज्याने माझ्या राजाचा कत्ल करावा. तसा औरंग्याही विचार करीत होता. या मराठ्यांना हरवण्याची स्वप्न पाहत होता. असाच एक दिवस उजळला. बादशाला वाटले की आपण गोविंदाची भेट घ्यावी, त्याला विचारावे की या कटात आणखी कोण कोण सहभागी आहेत. कदाचित हे कार्य एकट्या गोविंदाचे असूच शकत नाही, यात आणखी काही लोकही सहभागी असू शकतात. या कृत्यात अख्खा गावच सहभागी होता. कोणी कपडे शिवले होते तर कोणी लाकडं आणली होती, कोणी गोवऱ्या आणल्या होत्या तर कोणी धरसकट. त्यातच या अंत्यसंस्कारात अडचण येऊ नये म्हणून दामाजीने चांगली तरणी ताटी पोरं गोफनगुंडा घेऊन गावाच्या बाहेर उभी केली होती. प्रत्येक मुलांना आदेश होता की जर असे कोणी औरंग्याचे सैनिक दिसलेच तर त्यांच्यावर त्या गोफणीने असा वार करायचा की ती माणसं जागीच मरून पडतील, आपल्या अग्निसंस्कारात व्यत्यय येणार नाही. ती तरणी ताठ मुलं अंत्यसंस्काराच्या जागेच्या आजूबाजूलाच गावाच्या दूर अंतरावर उभी होती. त्यातच अगदी पहाटेपर्यंत अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटोपला, परंतु प्रेत लवकर जळले नव्हते. काही शरीराचा भाग अजूनही शिल्लक होता. आता काय करावे असा प्रश्न दामाजीला पडला.
त्यातच दामाजीने गोरखनाथांना विचारले की जर हे पेटते शव विझवून याला जमिनीत पुरले तर काही अंत्यसंस्कारात बाधा तर उत्पन्न होणार नाही, कारण जर तांबड फुटलेच आणि मुघल सैनिकांना याची चाहूल लागलीच तर आपली काही खैर नाही. शेवटी नाथाने सांगितले की असे काहीही होणार नाही, तुम्ही निश्चिंत राहा. शेवटी ताबडतोब एक खड्डा खणण्यात आला व त्यात संभाजी राजांचा अर्धवट जळालेला मृतदेह पुरण्यात आला. नाथाने सांगितले की असं काहीच होणार नाही. त्यांचे कारण म्हणजे आपण हे शरीर बेवारस सोडत नाही आहोत, तर त्याची यथोचित संस्कार केले आहेत. पुन्हा औरंग्याच्या त्या अंधाऱ्या कालकोठडीकडे आला तसे त्याने गोविंदाला न्याहाळले. तसा तो विचार करू लागला की जेव्हा संभाला जाळले असेल ते काम काही एकट्याचे नाही, ते काम इतरही गावातील माणसांचे असावे. तसा तो त्याला म्हणाला, हे गोविंद्या, तुझ्या या कटात कोण कोण सहभागी आहेत? गोविंदा काहीच बोलला नाही. तसा औरंग्या पुन्हा म्हणाला, हे पहा, तू जर मला यथोचित पुरेपूर माहिती देशील तर मी तुझे सर्व गुन्हे माफ करीन आणि तुला सोडूनही देईल कदाचित. गोविंदाने त्याच अंधाऱ्या खोलीतून त्या औरंग्याकडे एक कटाक्ष टाकला. तसा तो गप्प झाला. त्याने गप्प राहणेच योग्य समजले. तसा औरंग्या ओरडत म्हणाला, बता प्यार से हरामजादे, नहीं तो तेरी खाल उधेड देंगे. गोविंदाने त्याच्या कोणत्याच प्रश्नाला दुजोरा दिला नाही. तोच त्याला बरेच वैषम्य वाटले. त्यातच त्याने आपल्या शिपायाला आदेश दिला की या गोविंदाला चाबकाचे फटके मारा. गोविंदाच्या त्या कालकोठडीचे कुलूप उघडण्यात आले. त्याच्या हातात व पायात बेड्या टाकण्यात आल्या. त्याला बाहेर काढण्यात आले. त्याचबरोबर त्याला त्याच तटबंदीत एका खांबाला बांधण्यात आले. त्यातच त्याच्यावर एकामागून एक चाबकाचे फटके मारण्यात आले. जे चाबकाचे फटके आजपर्यंत त्याने स्वतः संभाजी राजांच्या आदेशाने इतरांना मारले होते, आज गोविंदाला ते सर्व आठवत होते. तो चाबकाचा एक एक फटका जीव घेणा वाटत होता, अगदी असह्य होत होता. त्यातच गोविंदाच्या शरीराचा तो चाबकाचा फटका पडताच अंगार होत होता. पण तो निधड्या छातीचा वीर आज संभाजी राजांसाठी नव्हे तर आपल्या धन्याच्या लेकरासाठी सर्व काही झेलत होता. तसा औरंग्या म्हणाला, बोल साले, जल्दी बोल, कौन कौन था वहा पर? आपल्या संभाजी राजालाही असेच मारले असेल या औरंग्याने. गोविंद विचार करू लागला. थोड्याच वेळात तो लहूलुहान झाला होता. त्याच्या शरीरातून रक्त निघत होते. तसा औरंग्या जवळ आला. त्याच्या दोन्ही गालावर जोरात चापटा मारू लागला. तसे त्याने दोन्ही गाल आपल्या हाताच्या चिमटीत पकडून तो म्हणाला, गोविंद्या, तुझे बताना ही होगा. तुझ्या या कटात कोण सहभागी होता? गोविंद काहीच बोलला नाही. ते पाहून औरंग्या आणखीच वैतागला. याचे करू तरी काय असे त्याला वाटायला लागले. तसा तो विचार करू लागला.
तशी त्याला एक नामी युक्ती सुचली. औरंग्याने आदेश दिला की या गोविंदाला घेऊन जावे व पुन्हा कालकोठडीत टाकावे. त्याला आज अन्नही देऊ नये, पाणीही नको. दुसरा दिवस उजाडला. काल त्याला अन्न आणि पाणीही दिले गेले नाही. तसा तो त्या अन्न पाण्यावाचून तडफडत होता. आज औरंग्या पुन्हा त्या कालकोठडीजवळ आला आणि म्हणाला, सांगतोस गोविंद्या, कोण होता तुला मदत करायला? गोविंदाने त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला. तसा तो हसला व म्हणाला, औरंग्या, तू मले मारूच शकत नाहीस, माहीत आहे. मी जर मेलो तर तू बी मरशील, तडपून जाशील. हा राज जो आहे ना तो राजच राहील. जर हा राज तुले मालूम जर झाला नाही तर तुला झोप बी येणार नाही रातीची. तसा गोविंदा परत हसला व तिथून निघून गेला. काही केलं तरी गोविंदा मात्र तोंड उघडत नाही हे पाहून औरंग्या आता रागाने लालबुंद होत होता. त्याला असे वाटत होते की अग्निसंस्कार करीत असताना जितके जण सामील आहे ते सारे जण त्याच्यासमोर असावे आणि त्या साऱ्यांना शिक्षा करावी, कारण ज्यांनी आपली आज्ञा मोडली आहे त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. थोडा वेळ विचार करताच त्याला वाटले की कदाचित गोविंदा त्याला आपला राज सांगेल, काही दिवसाने सांगेल, पण त्याचा जर अन्न पाण्याविना जीव गेला तर हा राजच राहील, कायमचा दफन होऊन. त्यामुळे त्याला जिवंत राहणे भाग आहे. शेवटी उपाय नसल्याने बादशाने गोविंदाला काही दिवस का असेना जिवंत ठेवण्यासाठी शिपायांना बोलावून त्या कालकोठडीजवळ अन्न आणि पाणी पाठवण्याची व्यवस्था केली होती. सकाळ झाली होती. त्यातच पक्षी अन्न मिळवण्यासाठी दूर जंगलात रवाना झाले होते. तांबड फुटले होते. त्याचबरोबर सूर्यही निघाला होता. अशातच औरंगाचा एक दूत गावात येऊन थडकला. म्हणाला, एक सरकारी आदेश आहे. बादशाह औरंगजेबाचे म्हणणे आहे की या संभाजीच्या अंत्यसंस्कारात कोण कोण हजर होते त्यांनी स्वतः होऊन बादशाकडे यावे, त्यांची माफी मागावी. बादशाह त्यांना खुल्या मनाने माफ करेल. बादशाह औरंगजेब? त्या बादशाबाबत सर्व गावालाच नाही तर पंचक्रोशीत माहीत होते की त्याचा स्वभाव कसा आहे. तसे पाहता बादशाचा तो आदेश जरी असला तरी आज सर्व गाव एक होते. कोणी कोणाची नावं उजागर केली नव्हती वा कोणीही बादशाचा हेर नव्हता. सर्वांनी एकत्र येऊन संभाजी राजाच्या अंत्यसंस्काराला मदत केली होती. त्यातच आता ते शिपाई येत, दोन गोष्टी बोलत आणि निघून जात, पण कुणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हते वा त्या कटाबाबत कुणीही सांगत नव्हते. सर्व गावाचा गोविंदा एक नेता ठरला होता की ज्याने गुन्हा आपल्या अंगावर घेतला होता, ज्याने आपल्या जीवाची पर्वा केली नव्हती. त्यातच माझा परिवार उपाशी मरेल याची चिंताही केली नव्हती. फक्त एक विनंती दामाजी पाटलाजवळ केली होती की माझ्या मृत्यूपश्चात माझी पत्नी व माझ्या लेकरा बाळाला सांभाळावे.
आज संपूर्ण गावानेही त्या परिवाराला अंतर दिलं नाही. रोजच येणारे ते शिपाई, त्या शिपायांच्या येण्याने गाव त्रासून गेलं होतं. जरी त्याने संभाजीराजांच्या सैन्यात एक किल्लेदाराची भूमिका पार पाडली, त्याने जनाबाई आणि गावातील इतर माणसांना सोबत घेऊन औरंग्याच्या धाकाची पर्वा न करता संभाजी राजाचे तुकडे गोळा केले होते. तसेच त्याला शिवून त्याचा दाह संस्कारही उरकवला होता. एवढेच नाही तर त्याने दुसऱ्या दिवशी महाराणी येसुबाईंना गडावर जाऊन त्याबद्दल सर्व काही रीतसरपणे सांगितले. त्यामुळे की काय कुणातरी आपल्याच हेराकडून ही माहिती औरंगजेबाला माहीत होताच त्याने गोविंदला अटक केली होती. आज गोविंद कालकोठडीत अखेरच्या घटका मोजत होता. निर्भीड नबोलक्या मनाने त्याला कोणताही कशाचाही पश्चाताप नव्हता. उलट त्याच्याच पराक्रमाने आणि मौन वागण्याने औरंग्या दिवसेंदिवस परेशान होत होता. पण नंतर मात्र पुन्हा पुन्हा फितुरीमुळे संभाजीराजांच्या अग्निसंस्कारात उपस्थित असलेले सर्वजण पकडले गेले आणि त्यांना औरंग्याने ठार मारले. शेवटी फितुरीमुळेच सर्व काही हळूहळू नष्ट होत गेले. जर का आपल्या माणसांमध्ये कोणी फितुरी केली नसती तर आज आपला महाराष्ट्रच काय तर आपला भारतही कुठल्या कुठे असता.